अरे थांब किती सगळेजण सांगतो नारायणी त्या जाऊन सांग, नारायणी त्या जाऊन सांग. नारायणी काय सांगायचं ना तर मी बरोबर सांगतले, तुम्ही बिया नको. आणि तुमचा आता कोणता कोणता काय असा तर तुमचा गावताला बिया नको. आज मागे वेळ झालो तिका नमस्कार करू, नमस्कार करते जाऊ
अरे असू दे, असू असू दे.
माझ्या बाबा वाका
जानकी, तुझी साधारण परिस्थिती माझ्या लक्षात आली,
हो, परिस्थिती तशी झाली
पण नमस्कार करायची काही गरज नाही.
म्हणजे
अगं इतरांसाठी तू दासी आहेस, पण माझ्यासाठी आईच्या जागी तू योग्य आहेस, कारण माझ्यावरती चांगले संस्कार तू केलेस.
खरा खरंच आहे. हो, मीच केले.
अर्थात माझ्यासाठी तू माझी आई आहेस आणि म्हणून नमस्कार मी तुला करावा, आशीर्वाद तुझा फक्त मला घ्यावा.
माझा आशीर्वाद रोजच असता तुका, पण मी नमस्कार केलाय म्हणून तितके माका सांगलं.
हो ना? हा,
पण मी तुका नमस्कार किती केलंय ह्या नाही तू विचारलं.
म्हणजे
मी जरी वयान मोठा असले तरी मानान तू मोठा असस ना, म्हणून तुमच्या मानाक नमस्कार केलाय तो तिथे, तुमका नाही.
हा हा म्हणजे मला जो नमस्कार केलास तो सांप्रत माझ्या मानाला नमस्कार केलास.
हा, होय होय
राजगादीवर मी बसले, सांप्रत माझा मान मोठा आहे आणि त्या मानाला अनुसरून तू नमस्कार केला.
होय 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 हो.
पण जानकी, आज जरा मला संशय येतोय ग
कोणतं
तुझ्या बाबतीत.
माझ्या बाबतीत संशय?
खरंय,
काय बोलतास काय तुम्ही आता? मग म्हाताऱ्याच्या बाबतीत संशय करतो
तू समजतेस ना तसा संशय नव्हे, हा जरा संशय फार वेगळा आहे.
मग कसलो कसं काय?
मला सांग, आपल्या साम्राज्यात जे जे काही घडतंय त्याची क्षणोक्षणी वार्ता दरबारी येऊन मला कथन करावी हे तुझं कर्तव्य ना?
हो,
मग आज दरबारी यायला तुला विलंब का झाला म्हणून जरा संशय वाटतो.
हा, येळ लागलो म्हणून बोलतास.
हो
माका वाटलं दुसरा काय बोलतास तुम्ही. येळ लागलो आता सगळी जनता असायली.
काय आज विलंब झाला याला कारण ही जनता आहे.
हा हा हो,
या जनतेनं असं काय केलंय?
मी येत होते तुमका नमस्कार करू.
हा,
जो तो सांगता जानकी वाट थांब वाट थांब, नारायणीला सांगा नारायणीला सांगा. म्हणून त्यांच्या बोलता बोलता वेळ झालो थोडं, मी नाही म्हणत.
म्हणजे जानकी, ही जनता आहे ना ती माझ्या बाबतीत असं काहीतरी बोलते आणि ते मला सांगायचंय.
होय होय हो.
मग सांग, ही जनता आहे ना असं काय बोलते माझ्या बाबतीत?
तसा तुमच्याबद्दल कोण काय वाईट बोलत नाही असा.
वाईट बोलणारच नाही तेवढा माझा विश्वास आहे.
होय, ते सगळं आपलंच विचार करत.
आपलाच विचार असा कोणता?
हो, अगोदर कसा होता, या राजगादीवर तुमचे बाबा बसलेले, आता बाबा गेले, आता बाबांच्या पासून तुम्ही राजगादी चालवता.
हम्म हा, खरंय.
तेव्हा आता कसा झाला, राजकारण बदलला,
काय सत्य आहे.
मंत्रिमंडळ बदलला,
हे सुद्धा सत्य आहे.
हा, मग तुमच्या बाबांनी गोरगरिबांसाठी काय काय योजना ठेवलेल्या तो आता बनवतो काय चालू ठेवतो असा लोक विचार करतो.
हो, शंका तुझी रास्त आहे.
हा
अगं राजगादीवर माझे बाबा बसले होते, त्यांच्या पश्चात राजगादीवर मी बसले.
हा
आता तुझ्या मते राजकारण फार बदललंय, हल्लीच मंत्रिमंडळ सुद्धा बदललंय.
हो, तुम्हीच केला सगळा.
आता प्रत्येकाच्या मनात शंका आहे, ज्या योजना माझ्या बाबांनी राबविल्या, या जनतेसाठी ज्या योजना माझ्या बाबांनी चालू ठेवल्या ना, त्या योजना आता चालू राहणार की बंद, हा विचार प्रत्येकाच्या मनात आहे.
हम्म, असं विचार करतो. हो हा,
पण जानकी, ही लाख जनता आहे ना, ही माझी आहे आणि जेवढी माझी आहे तेवढीच माझ्या बाबांची आहे. अगं या साम्राज्यात ना बऱ्याच योजना होत्या, पुरुषांसाठी बऱ्याच योजना होत्या, पण खास करून या साऱ्या स्त्रियांसाठी अनेक योजना माझ्या बाबांनी लागू केल्या. कारण या साऱ्या स्त्रिया आहेत ना, माझ्या बाबांना आपल्या भगिनीप्रमाणे आहे आणि प्रत्येक भगिनीची इच्छा पूर्ण करणं हे त्यांचं कर्तव्य होतं. आणि म्हणूनच अनेक योजना या भगिनीसाठी त्यांनी राबविल्या. पण त्या योजना त्यांनी चालू ठेवल्या आहेत ना, त्या योजना मी सुद्धा तशाच चालू ठेवीन.
हो, तसं सांगलंय मी.
घाबरण्याची काही गरज नाही.
नाही नाही नाही, हो,
पण जानकी, यावर आता काही अटी आहे आणि जी भगिनी, जी स्त्री त्या अटीची पूर्तता करेल तिला त्या योजनेचा लाभ घेता येईल.
हम्म, आपण सांगलंय सगळ्यांका.
हो ना?
ह्या तुमचा काय असा ना आता सगळा चालू राहता, पण काहीतरी डळे बाजे फुटतील मग त्याचा काही विचार करू नको.
याला कारण आहे.
का
अगं कष्टाची किंमत ही प्रत्येकाला समजली पाहिजे.
हम्म, होय तर.
सर्व काही जर मोफत आम्ही दिलं तर कष्टाची किंमत या जनतेला कळणार नाही.
हम्म,
प्रयत्न हे प्रत्येकाला करावेच लागतात आणि म्हणून आम्ही सारं काही घडविलंय.
खरं आता बाबांका नाही समजलं ते तुमका समजला काय ना.
मला सांग, एवढंच बोलताय का? मग
आणि लोक काय काय बोलतात काय. आता नारायणी यदि मोठी झाली हा आणि लगीन करतली तरी कधी, म्हातारी झाली मग की काय.
काय म्हणतात? हा
मी म्हटलं ती कधी करी तुमका काय करूचा असा, पण लोकांचा काय चुकीचा नाही असा, कारण चेड माणसाचा लगीन येणारच जाऊ काय.
म्हणजे? पण जानकी, मी लग्न का करत नाही याचं कारण तुला ज्ञात आहे.
होय,
अगं समजा माझं लग्न झालं, मला सांग या जनतेचं काय होणार? आणि जास्तीत जास्त काळजी ना जानकी मला तुझी आहे, माझ्या मागे तुझं काय होणार?
माझी किती आहे? मी तुमचा लगीन झाला का तुमच्या होणार येईल?
काय?
माझी काळजी करू नको, जनतेची काळजी करा. आणि तुम्ही काय म्हणता जनतेची काळजी, माणूस जर जन्मा केला तर आज ना उद्या तेव्हा तरी मरताला.
हा खरंय,
मग तुमच्या मागे जनते कोण बघतो, जनते कोण बघताना माका सांगा.
ते सुद्धा सत्य आहे.
होय ना, मग लगीन करू कसं या
पण मी जो विचार करतो तो फार वेगळा आहे.
कसलो
अगं तुला सांगितलं ना, मला काळजी माझ्या जनतेची आहे, मला माझ्या स्वतःची काळजी नाहीये ग.
हो स्वतःचे नाही पण तुमच्या पाठी कोण करताला जनतेचं रक्षण? म्हणून म्हणते लगीन करू बाया.
लग्न करावं
हा त्याच्यासून मार्ग असत. तुमका काय वाटतं लगीन केले काय भावाच्या घरात जातलं?
मार्ग आहे मग
तसा नाही, लगीन झाला तरी होत राहा बाया.
का?
त्या राजाक दोन झील असत, असे एका वांगडा लगीन करायचा समजला ना, एक हय रावा ह्या राज्य सांभाळी, दुसरं आपलं राज्य सांभाळ.
राजकर्त्याला दोन पुत्र असतील, एका पुत्राशी मी लग्न करावं म्हणजे हा राजकारभार एक पुत्र सांभाळू शकतो.
हा हो
पण जानकी आता याची काही गरज नाहीये.
म्हणजे
आणि हा आता लग्नाचा विषय आहे ना, परत परत काढायची गरज सुद्धा नाहीये.
बघलास की काय मला म्हणजे कसा कसा बोलतास म्हणून माका संशय येतो.
तसं काहीच नाही,
माझो संशय तुमका येतो तसं तुमचो केव्हा केव्हा माका येतो. मला म्हटलं
तसं काही घडलं नाही.
माझा कसा बोलला
मी असं का म्हणाले? अगं जानकी, मला स्वप्नभास झालाय आणि तो स्वप्नभास कोणता?
काय
एक महाभयंकर संकट माझ्यावरती येईल आणि त्या संकटातून जो वीर पुरुष माझी मुक्तता करेल तोच माझ्या जीवनाचा भावी जोडीदार होईल.
काय होय का?
तेव्हा आता लग्नाची चिंता मिटली.
पण माझं नाही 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 पण मी काय म्हणतोय, ह्या तुमका सपान पडला आता दोपहरचा पडला काय फटफटी पडला
काय हे जे स्वप्न पडले ते पहाटेचं स्वप्न आहे आणि पहाटेचे स्वप्न केव्हाही असत्य होत नाही, ती सत्य आणि सत्यच होतात.
मग खरा होता का? हा होय होय खरी होत नाही.
लग्न माझं होणार आहे.
मग देवा बाबा माका बरा वाटला रे, तुझ्या पाया पडते पदर पसरते या पोरावर एकदा मोटरसायकल तरी संकट येऊन देते
हो ना? काय माझा चांगला विचार करतेस की वाईट?
बऱ्यासाठी संकटीला काय कोणतरी येतो ना म्हणून.
म्हणजे माझ्या लग्नाचा विचार करतेस तर एवढंच बोलतायत ना,
हा हो येते
एवढंच बोलतायत ना, आणखी काही घडलंय काय?
नारायणी राज्यात काय घडलं आतापर्यंत तुमका मी नाही बोललेले, पण आज मग नाही लागत सांगायचा लागता.
काय माझ्या साम्राज्यात काही विपरीत घडतंय?
हो आपल्या राज्यात रानात अरण्यात नाही वारुळ असा पेन आणि त्या वारुळातून ना ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय असो आवाज येत राहता.
असं काय घडतंय? वारुळ? अरण्यात एक भलं मोठं वारुळ आहे आणि त्या वारुळातून ओम नमः शिवाय असा मंत्रोच्चार ऐकू येतोय.
हा हो आणि आपले सैनिक बरेच गेले बघूसाठी, पण कोण काय पाठी गेलो नाही अजून गेलो काय
पण जानकी मला सांग, याला साधारण किती दिवस झाले?
दिवस काय वर्षा झाली, किती वर्षा झाली.
काय अगं पण एवढी वर्ष झाली याची कल्पना मला नाही. माझ्यापासून तू का लपवून ठेवलंस? एवढी मोठी वार्ता माझ्यापासून
कारण माझं भाऊ मी पतिव्रता ना, म्हणजे घोवाचा ऐका बाया.
काय असं काय ऐकलंच नवऱ्याचं?
माझ्या गोवान मागा सांगल्या आणि ह्या काय घडता तर तू नारायणीक जाऊन सांगा नको, कारण थंय गेलेलो कोण पाठी नाही गेलो हा, तेव्हा मी जाऊन बघतोय म्हणून सांगले मी.
हा काय
आणि आपण गेले तरी आणि गेले ते अजून परत दिलेच ना, आज येते उद्या येते म्हणून वाट बघतोय मी.
याला कारण तुझा नवरा आहे.
हो.
तुझ्या नवऱ्यानं सांगितलं ही वार्ता मला कथन करू नकोस.
हम्म.
आणि हे संकट दूर करण्यासाठी नवरा तुझा अरण्यात गेला.
हो.
बरीच वर्ष मागे लोटली, नवरा काही माघारी परतला नाही.
इलेच नाही. नाही मी म्हणजे आज येतले उद्या येतले.
जानकी, आता जरा संशय वाढू लागला
हो. कोण तो माझो काय गोवा तो
तुझ्या नवऱ्याचा. एवढी वर्ष नवरा माघारी आला नाही, नवरा आता माघारी येणे नाही.
शी, असला बोला नको घाणी अरडा.
नवऱ्याचं काहीतरी बरं वाईट घडलं असेल. अगं तुझ्या सौभाग्यात रवी मावळला असेल. नवऱ्याची वाट बघू नकोस, नवरा येणे नाही.
असला कधी बोला नको. कोणी सांगल्या तुमका
मी सांगते ना. आता एक काम कर, एवढी वर्ष झाली नवऱ्याची वाट बघतेस, आता वाट बघू नकोस.
काय
तुझ्या देहावरती हे सौभाग्य अलंकार आहेत आहेत ना? मग हे सौभाग्य अलंकार आताच्या आता उतरवून ठेव.
काहीतरी बोलत राहा.
ही जनता असेल तुला ग.
जनता किती असतली तुम्ही काय व्हायचा बोलत राहतात, माका म्हाताऱ्या माणसाक सांगतात.
म्हणजे
ह्या काय असा या तुमका समजता पतिव्रता असे मी आता रक्षण करू बाया समजला ना.
पतिव्रता
तुम्ही सांगता या गो नाही इलो तर काढून ठेव. खरा आणि खोट्या त्या चार बटाचो अंतर असता समजला ना.
म्हणजे?
माझो नवरो मेलो संशय कसलो घेतात आणि समजा उद्या माझो नवरो इलो मग काय करू या उतरून ते
अगं पण एवढी वर्ष आलं नाही, तो आता येणार आहे.
येतले
नवरा परत येणे नाही. अगं माझं आहे सौभाग्य अलंकार उतरवून ठेव.
माझा ऐका तुम्ही, मी सांगते मी ह्या उतरूचही नाही समजलं ना.
अगं पण का?
ह्या ह्या मंगळसूत्राचा महत्व तुमच्या गळ्यात नाही, तुमच्या गळ्यात मंगळसूत्र नाही. ह्या मंगळसूत्र नसाल तर चार लोकात म्हणजे कोण गोटी सुद्धा बोलूचा नाही समजलं ना. ह्या जर माझ्या गळ्यात नसाल तर चार लोकात मग कोण फुल सुद्धा माळूचा नाही. या गळ्यात नसाल तो कोण माका हळदी कुंकू सुद्धा बोलूचा नाही.
म्हणजे खरी स्वार्थी आहेस तू,
स्वार्थी ना पतिव्रता हा म्हणून मी ठरवून ठेवलंय, हो येऊन दे काय नको येऊन दे, इलो तरी सवाशी नाही इलो तरी सवाशी.
पतिव्रता का? म्हणजे अजूनही नवऱ्याचाच विचार करतेस. पण मला सांग, एवढा विश्वास काय तुझा नवऱ्यावरती?
त्याका कारण असा, तुमका जसा फाटीच्या स्वप्नाचा सांगलात ना, माझ्या घोवान माका सांगलेला असा.
कोणतं कारण आहे? हा, काय ते?
मी जाताना त्यांना काही विचारलंय, तुम्ही इथे जातास पण तरी काय बरा वाईट झाला तर माका समजताला कसा?
हम्म मग
माझ्या घोवान माका सांगल्यान माझा जर काय बरा वाईट झाला तर फाटे तुझ्या स्वप्नात येऊन सांगा म्हणून सांगले नाही.
हा,
अजून त्याका सांगले नाही मग कसं उतरताला या सांग.
म्हणजे नवरा तुला जाताना सांगून गेलाय, अरण्यात जर काही बरं वाईट घडलं असेल, नवरा तुझ्या स्वप्नात येईल आणि जे काही घडलंय ते स्वप्नात येऊन तुला कथन करेल.
हा हो.
मग जानकी मला सांग, एवढी वर्ष झाली एकदाही तुला स्वप्न पडलं नाही?
स्वप्न पडताला कसं मी फाटफट माझ्या निजतच नाही.
अगं पण का झोपत नाही?
काहीतरी येऊन सांगले ह्याचं लक्षण कसं होतं ना?
अगं पण चांगलं आहे ना, नवऱ्याचं काय घडलंय, नवरा जिवंत आहे की मृत झालाय हे आपल्याला कळू शकतं ना.
काय चांगलं?
तेव्हा झोपत जा, स्वप्न पडणं फार गरजेचं आहे.
आता बोला नको तुम्ही, अजिबात सांगू नको माका. समजला ना? मी तुमका सांगले नाही, आता पतिव्रता असाय मी. ह्या काळातला काढून टाकू की काय? हो माझो श्रेष्ठ असा माका.
नवरा तुझ्यासाठी श्रेष्ठ आहे, खरी पतिव्रता तू आहेस.
हा
मग जर नवरा तुझा जिवंत असेल हा विश्वास तुझा आहे.
असतले ते. हो.
मग तुझा जर नवरा जिवंत असेल ना तर तुझ्या नवऱ्याला सुखरूप माघारी आणणं हे नारायणीचं कर्तव्य आहे, जिवंत असेल तर.
हा असतलेच ते.
पण मला सांग, अरण्यात वारू कुठे आहे दाखवू शकतेस मला?
काय माका ठावा, तुम्ही लांबसून दाखवू.
हो ना, मग चल लवकरात लवकर चल, अरण्यात दाखव.